वर्धा जिल्ह्यातील वडनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानीय गुन्हे शाखेने गोवंश तस्करीवर मोठी कारवाई करत चौदा जनावरांची निर्दयी वाहतूक थांबवत त्यांची सुखरूप सुटका केली आहे. ही धाडसी कारवाई पोलीस स्टेशन निरीक्षक स्थानीय गुन्हे शाखा वर्धा यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभाग हिंगणघाट परिसरात गस्त दरम्यान करण्यात आली. गोपनीय माहितीच्या आधारे सरकारी दवाखाना चौक हिंगणघाट येथे नाकेबंदी करत संशयित ट्रक थांबवण्यात आला. पाहणी दरम्यान ट्रकमध्ये गोठवून ठेवलेली चौदा गोवंश जनावरे आढळली. या प्राण्यांना पाणी न चारा अत्यंत अमानवी निर्दयी स्थितीत होती. ही जनावरे कत्तलीसाठी नेली जात असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी खालील आरोपींना ताब्यात घेतले. मोतशीम आलम मुख्तार अन्सारी वय एक्केचाळीस राहणार कामठी Nagpur, इम्रान खान मुक्ताक खान वय अडतीस राहणार कामठी Nagpur, फिरोज कुरेशी वाहन मालक राहणार कामठी Nagpur. पोलिसांना आरोपींकडून एक अशोक लेलँड आयशर ट्रक व चौदा गोवंश जनावरे प्रतिनग वीस हजार रुपये प्रमाणे असा एकूण एकवीस लाख चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.